हातकणंगले लोकसभा मतदारसंघातले महायुतीचे उमेदवार खासदार धैर्यशील माने यांनी कोल्हापूर जिल्ह्यातल्या हातकणंगले तालुक्यातल्या रुकडी इथे मतदानाचा हक्क बजावला. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे उमेदवार राजू शेट्टी यांनी शिरोळ मतदान केंद्रावर मतदान केलं. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी हातकणंगले लोकसभा मतदारसंघातल्या साखराळे इथल्या मतदान केंद्रावर सहकुटुंब मतदान केलं. महाविकास आघाडीचे उमेदवार सत्यजित पाटील सरुडकर यांनी शाहूवाडी तालुक्यातल्या सरूड प्राथमिक शाळा इथे आपला मतदानाचा हक्क बजावला. कोल्हापूर लोकसभा मतदारसंघातले महाविकास आघाडीचे उमेदवार शाहू छत्रपती यांनी तर महायुतीचे उमेदवार संजय मंडलिक यांनी कागल तालुक्यातल्या चिमगाव इथे मतदानाचा हक्क बजावला. जिल्ह्याचे पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी कागल लिंगनूर इथल्या मतदान केंद्रावर जाऊन मतदान केलं. काँग्रेसचे आमदार सतेज पाटील यांनी कसबा बावडा पॅव्हेलियन मैदान केंद्र इथे मतदानाचा हक्क बजावला.